Kolhapur आत football match वेळी हुल्लडबाजी झालेली आहे. मैदानामध्ये खेळाडू आणि बाहेरील प्रेक्षक भिडलेले आहेत. तर दगडफेकीनंतर पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे. राड्याप्रकरणी पंचवीस जणांवरती गुन्हा सुद्धा दाखल झालाय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, Kolhapur आत football match वेळेला हुल्लडबाजी झाली आहे, काय नेमका प्रकार घडलाय?
अमित, आपल्याला माहित आहे की Kolhapur च्या फुटबॉल खेळाला किती पसंती आहे इथल्या. खर तर अनेकांच्या रक्तामध्ये फुटबॉल आहे, मात्र हाच फुटबॉल दरवर्षी या ठिकाणी सामने होत असताना अनेक वेळा हुल्लडबाजीचे प्रकार होत असतात आणि या वर्षी सुद्धा हुल्लडबाजीचा प्रकार झाला. काल Kolhapur आत छत्रपती शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ यांच्यामध्ये सामना होता आणि या सामन्यादरम्यान खर तर ही हुल्लडबाजी झालेली आहे. या हुल्लडबाजीमध्ये एकतर सामन्यामध्ये खेळाडू देखील मैदानावर भिडले तर तिकडे प्रेक्षक गॅलरीमध्ये प्रेक्षक सुद्धा एकमेकांच्या वरती भिडल्याचा प्रकार जो आहे ते या ठिकाणी पाहायला मिळाला. मैदानावरती प्लास्टिकच्या बॉटल, दगड देखील मारण्यात आले आणि हे सगळा प्रकार होत असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज सुद्धा केला आणि यानंतर खरं तर प्रचंड गोंधळ या पूर्ण सामन्यावेळी पाहायला मिळाला. पोलिसांनी संबंधित हुल्लडबाजांवर जवळपास पंचवीस जणांवरती हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे नक्कीच एकीकडे फुटबॉल खेळाला एवढी पसंती, एवढं प्रेम ज्या Kolhapur शहरात मिळतं, मात्र त्याच Kolhapur मध्ये दरवर्षीच अशा पद्धतीची हुल्लडबाजी आणि गालबोट लावण्याचे प्रकार जे आहेत ते घडत आहेत. त्यामुळे नक्कीच अशा प्रकारची घटना जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत Kolhapur च्या खेळाला हे जग जगभर ही ओळख जी आहे ती मिळालेली ती देखील यापुढच्या काळामध्ये मिळेल मिळेल की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्की शेखर, को-, फुटबॉल प्रेमी Kolhapur मध्ये यावेळेला हुल्लडबाजी बघायला मिळेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.